आपल्या देशामध्ये काही लोकांना एवढाच धंदा आहे, उठसूट प्रत्येक गोष्टीत काही ना काही विवाद उभा करायचा. हे असंच असेल तर, ते तसंच असेल तर. आता कोणाचा कोथळा तर काढायचा नाही आहे, पण काहींच्या बुद्धीवर बुरशी आली आहे, काहींच्या बुद्धीवर जंग चढला आहे. मुख्यमंत्री महोदय, त्या वाघनखांनी त्यांची बुरशी आणि जंग काढण्याचं काम हे मात्र निश्चितपणे आपण कराल हा मला विश्वास आहे. आपल्या सर्वांकरताच आजचा क्षण अतिशय आनंदाचा आहे, ऐतिहासिक आहे. छत्रपती शिवरायांनी ज्या वाघनखांचा उपयोग करत या स्वराज्यावर चालून आलेल्या औरंगजेबाचा सरदार असलेल्या अफजल खानाचा त्या ठिकाणी वध केला होता आणि तो चित्तथरारक प्रसंग पिढ्यानपिढ्या आपण सगळे ऐकत आलो. त्या प्रसंगामधलं जे प्रमुख शस्त्र होतं ते waghnakh, जे अनेक वर्ष त्या ठिकाणी लंडनच्या म्युझियममध्ये होती, ती आपल्या भारतामध्ये या ठिकाणी आली आणि खऱ्या अर्थानं आमची राजधानी असलेल्या साताऱ्यामध्ये वस्तू संग्रहालयामध्ये आता ती आपल्या सर्व भारतीयांना, सर्व शिवप्रेमींना दर्शनाकरता उपलब्ध झाली. मला असं वाटतं यापेक्षा मोठं भाग्य आपलं कुठलंच असू शकत नाही. प्रत्यक्ष छत्रपतींच्या इतिहासाशी जुडण्याची संधी या वाघनखांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली आहे. मगाशी शिवेंद्र बाबांनी आणि उदयन महाराजांनी देखील विनंती केली की आता याच्यावर विवाद करू नका. आपल्या देशामध्ये काही लोकांना एवढाच धंदा आहे, उठसूट प्रत्येक गोष्टीत काही ना काही विवाद उभा करायचा. हे असंच असेल तर, ते तसंच असेल तर. पण खरं म्हणजे ह्या रोग आजचा नाही आहे. या रोगाचा सामना प्रत्यक्ष छत्रपतींना देखील करावा लागला होता. स्वराज्यातही काही असे लोक होते की जे शंका उत्पन्न करायचे, पण त्या सगळ्या शंका संपवून छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य त्या ठिकाणी प्रस्थापित करून दाखवलं. आणि म्हणूनच मला विश्वास आहे, आज सुधीर भाऊंनी ज्यावेळी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं त्यावेळी त्यांना देखील waghnakh दिली आहेत. आता कोणाचा कोथळा तर काढायचा नाही आहे, पण काहींच्या बुद्धीवर बुरशी आली आहे, काहींच्या बुद्धीवर जंग चढला आहे. मुख्यमंत्री महोदय, त्या वाघनखांनी त्यांची बुरशी आणि जंग काढण्याचं काम हे मात्र निश्चितपणे आपण कराल हा मला विश्वास आहे. छत्रपती शिवरायांनी या देशामध्ये ज्या काळामध्ये अनेक मोठे राजे, अनेक मोठे राजवाडे मुघलांचं मंडलिकत्व स्वीकारून त्या ठिकाणी राज्यकारभार चालवत होते, ज्या काळामध्ये असं वाटायचं की आता मुघलांचं राज्य कधी संपूच शकणार नाही, स्वकीयांवर होणारे अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार हे कधी संपणारच नाही, अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या आशीर्वादाने, आई जिजाऊंच्या प्रेरणेने आणि आई जिजाऊंच्या शिकवणीने छत्रपती शिवरायांनी त्या ठिकाणी तलवार हातामध्ये घेतली आणि त्यानंतर अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांच्यामध्ये पौरुष तयार करून त्यांच्या माध्यमातनं रयतेचं राज्य तयार केलं.